विद्यार्थी हे आई वडिलांच्या भविष्याचा आधार याची जाणीव ठेवा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सावदा विशाल पाटील यांचे मत. थोरगव्हाण, तालुका रावेर येथे DS Deshmukh माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शालेय गणवेश वाटप कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यवेक्षक DK Patil यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष दी एज्युकेशन सोसायटी थोरगव्हाण अध्यक्ष चंद्रकांत चौधरी होते. इयत्ता पाचवी मधील विद्यार्थ्यांना 55 तर इयत्ता सहावी ते 10वी पर्यंतच्या गरीब होतकरू अभ्यासू विद्यार्थी विद्यार्थिनींना 11 शालेय गणवेश कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सावदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांचे शुभ हस्ते वितरित करण्यात आले आहे. पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी संस्थेने चालवलेली मोफत स्कूल बस सेवा या उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले. गुणवंत यशवंत व्हा असे त्यांनी सांगितले. माजी विद्यार्थी व दानदात्यांनी यावेळी ड्रेस दिले होते. मुख्याध्यापक SS वैष्णव यांच्याकडून 2 ड्रेस प्राप्त झाले, त्यांचे वाटप संपन्न झाले. संस्थेचे व कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी सांगितले की शाळेच्या विकासात सामाजिक सहभाग उपक्रमात सहभागी दानशूर दात्यांचे कौतुक करून संस्थेच्या वतीने आभार व्यक्त केले. मुख्याध्यापक SS वैष्णव यांनी शालेय गणवेशाची माहिती दिली. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, सचिव तथा पोलीस पाटील अट्रावल पवन चौधरी, संचालक शिक्षक कमलाकर चौधरी, विविध कार्यकारी सेवा सोसायटी थोरगव्हाण अध्यक्ष तथा शालेय समितीचे मधुकर कोले, टेच कनिष्ठ महाविद्यालय भुसावळ सेक्रेटरी प्राध्यापक संजय चौधरी, रवींद्र काशीनाथ चौधरी यांचे सह 1992च्या बॅचचे प्रतिनिधी पुणे स्थित दिनेश यशवंत राणे, जितेंद्र वराडे, बाळू नारायण पाटील, कल्पना विजय पाटील यांची विशेष उपस्थिती अनमोल सहकार्य लाभले. पालक दाते शकुंतला चौधरी, सुनील कोळी, सावदा स्टे हवालदार विजय पोहेकर उपस्थित होते. देशभक्ती गीत इयत्ता 10वी ब मधील विद्यार्थिनी खुशी धनगर, ममता पाटील, मानसी पाटील, प्रिया तायडे, अंजली कुंभार या विद्यार्थिनींनी शिक्षक KM Patil, SB Sapkale यांच्या मार्गदर्शनात उत्कृष्ट सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन YJ Khakhale यांनी तर आभार जयश्री प्रवीण चौधरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पालक संघाचे सुरेश ठाकरे, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बांधव, पालक यांचे अनमोल सहकार्य लाभले. अतिशय स्तुत्य अशा या सामाजिक दायित्व उपक्रमाची स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला याचे पालक वर्गातून कौतुक केले जात आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, थोरगव्हाण.
तुमच्यासाठी प्रयत्न करते अशा शाळेमध्ये चांगलं शिक्षण मिळत असेल मित्रांनो.
आता इथं कसं आहे, बरंचसं तुम्ही बघितलं, इथं समोर माझ्या बसलेले होते बरेचसे विद्यार्थिनी, समोर बसलेले होते, विद्यार्थी मागे बसलेले होते आणि थोडंसं का ऊन पडलं की लगेच आपण चलबिचल करायचा प्रयत्न केला, बरोबर ना? लगेच चलबिचल करतो आपण. परंतु तुम्ही हा विचार तुमच्या आईवडिलांचा केला का कधी, की आपले आईवडील दिवसभर उन्हातान्हामध्ये कष्ट करून आपल्याला इथं पाठवतात, बरोबर?
विद्यार्थी मित्रांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि गोड कौतुक. मित्र हो, आज आपल्या शाळेच्या या कार्यक्रमाला सावदा पोलीस स्टेशनचे API Vishal Patil sir जे आले आहेत, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या पुढेही सहयोग करत राहा अशी मी त्यांना विनंती करतो. मित्र हो, आज देशभर घर घर तिरंगा चा कार्यक्रम 13, 14, 15 असा.